नारायण बाबा विशेष असणारा पुण्यतिथी महोत्सव 69वा, बरोबर आहे, असणारा आपलं वांगी संस्थान, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, विशेष करून असणारी त्यांची ही समाधी महोत्सवाची भूमी. एक ठिकाणी आज सुंदर असा कार्यक्रम आहे, उद्या देखील कार्यक्रम आहे, अन्य गावामध्ये काही ठिकाणी होत असत. म्हणून त्या नारायण बाबा त्या जीवनावरती थोडस आपल्याला बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. एवढं संत नारायण बाबा लक्षणं लागू करतात मला कसल्याही प्रकारची निरपेक्ष आणि आशा नसल्यामुळं केवढं सामर्थ्य त्यांच्यामध्ये प्राप्त झालं. त्यांच्या चरित्रामध्ये ऐकत असतो महाराज, संत नारायण बाबा यांचं चरित्र वैकुंठवासी बळीरामजी गुरुजी यांनी मालिका काढली. आता ऐकणार संस्थांमध्ये होती छोटीशी मालिका, अभंग कमी पण चरित्र भरपूर होतं त्याच्यामध्ये. सुंदर असं अथकपासून इथपर्यंत गुरुजींनी सुंदर असं चरित्र माझ्याकडे होती, पण ती 4-5 वर्षांना सापडच ना. मग ते 2-3 प्रसंग आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. संत नारायण बाबा यांचं मूळ गाव श्री क्षेत्र वांगी. आणि या वांगी क्षेत्रामध्ये बाबांचा जन्म झाला. आपण इतिहास ऐकतो त्यांच्या चरित्रामध्ये त्यांना तपोवन या ठिकाणी सुंदर असं भगवान शंकराचं देवालय आहे. त्या मठामध्ये त्यांना काय म्हणतात त्याला, ओटीत टाकलं, गोसावी पंथांची दीक्षा त्यांच्या आई वडिलांनी लहानपणी बाबांना दिली. हळूहळू बाबा लहानाची मोठी होऊ लागले. गोसावी पंथांची दीक्षा त्यांनी घेतल्यामुळं आजही त्यांच्या अंगावरती भगवी शाल पंढरपूरच्या मठामध्ये आहे बघा. त्यांची मूर्ती सुंदर अशी मूर्ती आहे. म्हणून गोसावी पंथांची दीक्षा घेतली, पण त्या पंथाकडे न वळता त्यांना वाटलं असेल हे अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. गोसावी पंथामध्ये आपण जर पाहिलं तर एकट्या एकट्याचा सगळा खेळ आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, एका ना एकाला मच्छिंद्र आणि गोरक्ष गोरक्ष असं असणार ही परंपरा मला वाटतं बाबांच्या मनामध्ये आला असं, एकट्याचा उद्धार करून घेण्यापेक्षा बुडत ही जन न देखवी डोळा येतो कळवळा म्हणून या वारकरी संप्रदायाकडे बाबा वळले. आणि या रामकृष्ण हरी मंत्र, ज्ञानोबा तुकाराम मंत्र लावून मृदंग श्रुती टाळ घोष शेऊ ब्रह्मरस आवडीने बाबांनी पंढरीची वारी सुरू केली. पंढरीची वारी बाबा महिन्याला करायची महाराज, महिन्याला पंढरीची वारी करायची. त्या काळी जवळजवळ आज ही पुण्यतिथी महोत्सव 69वा, 60-70 वर्षाखालचा असणारा काळ, किती अवघड परिस्थिती असत, पण त्याही काळामध्ये बाबांनी पंढरीची वारी करायची. आणि जात असताना काही 4-2 भाविक सोबत यायचे त्या काळचे असणारे बाबा आम्हाला तुमच्या बरोबर वारीला यायचं, चला म्हणायचं. ते निष्ठावंत वारकरी, त्यावेळेस काय अशा दिव्य सोहळ्याने असं काही एवढं नव्हतं. तो निष्ठावंत वारकरी होता तोच बाबाच्या सोबत जायचा. 10-5 वारकरी ज्ञानोबा तुकाराम असं भजन करत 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 पंढरीला जायचे. असा बाबाचा असणारा सोहळा. एका सोहळ्याच्या त्यांच्या चरित्रामध्ये असं आलेलं आहे की बाबा एकदा पंढरीच्या वारीला निघाले आणि जात असताना पूर्वी काय त्यांच्या अन्नदान हे स्वतः घ्यावं लागत असत, काळच तसा बिकट होता आणि मग ते सर्व शिधा सामुग्री स्वतः घेऊन जायची. पूर्वी एके ठिकाणी स्वयंपाक करण्याकरता त्या झाडाखाली थांबले. सर्व वारकरी काही स्नान करत असतील, काही आपलं आपलं नित्यकर्म आटोपत असतील. झाडाखाली दगडगोटी गोळा करून स्वयंपाक करण्याकरता चूल पेटवली महाराज, हे का नाही. आणि चूल पेटवल्यानंतर आता कुणी काही चिरत असेल, कुणी चपात्या करत असेल, कुणी काय काय करत असेल. त्या झाडावरती असणार एक आग्यामोळ होत. नाही, चरित्र आपण सर्वांनी वाचलेलं आहे. आग्यामोळ होत आणि ते धूर असणारा त्या आग्या मोहळापर्यंत गेला आणि ते जागं झालं महाराज. त्याला काय ते त्याला वारकरी काय ते काय ते तिथं काय महाराज, म्हणून ते जागं झालं आणि त्या माश्या असणाऱ्या खाली आल्या आणि वारकऱ्यांना चावू लागल्या. वारकऱ्यांना माश्या चावू लागल्यानंतर वारकरी पळायला लागले. संकटकाळी आपलं रक्षण करण्याकरता कुणी इकडं पळ, कुणी तिकडं पळ, तिकडं पळ, तिकडं पळ. सर्व सोबतचे वारकरी पळाले, पण बाबा पळाले नाही. हे का नाही? का आशा पाश त्यांनी जिंकला होता. अरे ज्यांनी आशा पाश जिंकलाय, ज्यांनी काळ जिंकलाय, त्याला मोहर काय करणार आहे? काळावर ज्यांनी विजय मिळवला, मोहराची त्यांना भीती वाटत असते का? अरे अशा संतांना कशाची भीती वाटत नाही. आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
हरीच्या दासा काही,
आम्हा हरीच्या दासा काही, भय नाही त्रिलोकी, भय नाही त्रिलोकी, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे,
भय नाही
अरे तिन्ही लोकात ज्यांना त्रिलोक्यात भय नाही, त्यांना मावळाच्या माश्या काय करणार आहेत महाराज? माश्या सर्व वारकरी पळून गेले महाराज, पण बाबा पळून गेले नाही. बाबांनी एक शस्त्र हातामध्ये घेतलं. कोणतं शस्त्र? हरिपाठ सुरू केला महाराज, हरिपाठ सुरू केला महाराजांनी. शस्त्रच नाही.
तुका म्हणे निर्वाणीचे शस्त्र साचे हे.
हा असं शस्त्र फेकलं पाहिजे महाराज युद्धामध्ये, आहे का नाही? निर्वाणीचं शस्त्र आहे महाराज हे. निर्वाणीचं म्हणजे असे चांगल्या म्हणजे सुखातलं शस्त्र नाहीये. निर्वाणीचं अंतकाळाच्या वेळेच कठीण प्रसंगामध्ये हे शस्त्र हातामध्ये आपण घेतो. आजही आपण शेतामध्ये संध्याकाळी 12 वाजता निघालो तर आपल्याला मायबाप आठवत नाही, बायको आठवत नाही, काय नाही. राम कृष्ण हरी, राम कृष्ण, राम कृष्ण हरी आठवतो. गौर लेकरा बाळाची व्यवस्था आहे का नाही, पण निर्वाणीचं शस्त्र आहे. म्हणून कठीण प्रसंगामध्ये मनुष्य ते शस्त्र हातात घेतो. जसं बाबाने हरिपाठ सुरू केला मला, देवाचे द्वारे भाक्षण तेने मुक्ती त्याची झाले. हरिपाठ म्हणत असताना त्या मावळाच्या माशा हळूहळू हळूहळू हळू पसार झाल्या महाराज. आपण त्या पोथीमध्ये सुद्धा प्रसंग ऐकला, श्री संत गजानन बाबा यांच्या चरित्रामध्ये असाच प्रसंग होता महाराज. असाच प्रसंग बाबाला सांगा बोहळ पडलं, पण बाबा हटले नाही. आणि नंतर माशा गेल्यानंतर सर्व वारकरी आले, बाबा बाबा तुम्हाला माशा चावल्या का? मला वाटतं बाबांना परीक्षा घेतली असेल, संगळी गोंधळी आपल्या संघ येणारे कसे आहेत म्हणून नेमके आहे का नाही. म्हणून अशा त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला प्रसंग पाहायला मिळतात. म्हणून एवढा पराक्रम त्यांनी जीवनामध्ये केला आहे का नाही. कशामुळं? गेले आशा पाश निवारोनी, त्यांनी आशा जीवनातली काढली महाराज. एवढं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे का नाही. आशा पाश आहे महाराज, आशेचं एवढं महत्व आहे, पण आपल्याला त्याचं महत्व कळत नाही का नाही. आपल्याला अशी आशा लागलेली महाराज, तुमची काय माहिती सांगतो मला. हो हो, कुंकून काय येतोय, हो, टुनकून मोबाईल वाचला, आला काही बुवा काहीतरी लाडकी आली का निराधार आलं का कोणाचं, सगळ्याच एकाच मोबाईलवर येतोय ना महाराज. हो, कोणा कोणाचं काही आशा आहे का नाही महाराज? येत नाही कोणा कंपनीचाच मॅसेज नाही, हवामान खात्याचाच येतोय, अजून महिनाभर पाऊस चालूच राहील आहे का नाही. असेच मेसेज येतात मला. आणि हे असं याच्यामुळे माणसाची काय होते, निराशा होते महाराज. ज्यांनी जीवनातून आशा ठोकून दिली ते समाधानाला प्राप्त झाले.
आम्ही तरी आस झालो टाकोली उदास, आता कोण भय धरी पुढे मरणाचे हारी. आम्ही तरी आस झालो टाकोली उदास, कोण भय धरी
आम्ही तरी आज झालो टाकोनी उदास, उदास झालो महाराज. आता कोण भय धरी,
पुढे मरणाचे हरी,
हे मरणाचे हरी. अहो आशा सोडून दिली की मरणाचं पण भय नाही महाराज. ह्याच्यावर कोणी बोलतच नाही महाराज. आपल्याला बोलता येत नाही, पण उगा आता ते तोड्याला तोडा निघायला. आशेचं महत्व कीर्तनकार पळत येत एकाच्या म्हणजे एका तासात चार किरण सांगायचे असेल ना, त्याची तरी काय चुकायचं समजा.
याच्याच विषयी जर खोलून गेला, आशेचं महत्व आपण आशा सोडित नाहीत का? आपल्याला त्याचं महत्वच माहित नाही. आपल्याला आशा संतांनी का टाकून दिली त्याचं महत्वच माहित नाही ना आपल्याला. आपला परमार्थ बी कशासाठी? येऊ द्या, आहे का? येऊ द्या. आता कीर्तन करते असे निघाले, तुम्ही काय करा, असेच परमार्थ करा आणि अशा देवाला भजा, देवाकडे हेच मागा.
आशाचे बाण
वा
तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले.
वा, प्रमाण योग्य दिलं आणि योग्य माणसानं दिलं महाराज. प्रमाण कुणी देवा याला बी महत्व. आमच्यासारख्या देवा का आशेची बांधे, आज तुला काहीच पुराणा ना, तू म्हणतो का आशेची बांधे? हा? ते धनु काका आहे का नाही? आता आमच्या बरोबर कीर्तनाला कुठेही येतात महाराज. 15-20 वर्षाचा प्रसंग आहे आमचा. अजून 1 रुपयाला कुठंच ठेवले नाहीत महाराज. आशेचं कोण नाव घेतो, कोण नाव घेतो, कोण नाही? हा? निरपेक्ष सेवा करणारे महाराज आहे का नाही? कितीतरी महाराज असे, आणि त्यांनी ते प्रमाण म्हणावं महाराज. आशेची बांधी तुका म्हणे वाया गेले, आहे का नाही? म्हणून आशेचं महत्व त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सात्विक समाधान असतं. आपण आशेपासून दूर आहोत. आशा नाही, आशातला भाग नाही, पण आशा कोणती असावी? सात्विक आशा असावी. मला देव भेटावा, मी उद्धार पावे, ही आशाच आहे ना, आहे का नाही? काही कृपा करीन नारायण, अरे माझ्या देवानं कृपा करावी. देवानं कृपा केली की सगळं झालं. तो देव प्रसन्न झाला, पैसा आला, धन आलं, दौलत आली, आणि काळावर सुद्धा विजय प्राप्त करण्याची सत्ता देवापाशी ना. देव प्राप्त करा, सुख आलं, आहे का नाही? सर्वच मिळतं का नाही? पण देव कोणाला पाहिजे? आज सगळ्यांना पैसाच पाहिजे, संसारिक वस्तू पाहिजे. म्हणून अशी तर खूप असं महत्व आहे. साधू संत जीवनातून आशा काढतात. गेले आशा पाश निवारून विठोबा रखुमाई.